बातमी वर्ध्यातून आहे. वर्ध्यात वादळानं कहर केलाय. वर्ध्याच्या अनेक भागात घरावरची टीनपत्र उडाली आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळांवरची सुद्धा टीनपत्रे उडालेत. ब्राह्मणवाडा इथे घरावर टॉवर देखील कोसळलाय. या भयानक वादळामुळे अनेकांचं मोठं नुकसान झालंय. तर वर्ध्यात या वादळानं कहर केलाय. अनेक भागात घरावरचे टिनपत्रे उडाल्याचं दृश्य पाहायला मिळालं. तर जिल्हा परिषदेच्या शाळांवरचे सुद्धा टिनपत्रे उडालेत. दरम्यान ब्राह्मणवाडा इथे सुद्धा घरावर टॉवर कोसळलाय. अचानक आलेल्या या भयानक वादळामुळे अनेकांचं मोठं नुकसान झालंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी निलेश आहेत. निलेश, वर्ध्यात वादळानं कहर केला, नेमकं काय सध्या घरांची स्थिती आहे सध्या तिथे?
नक्कीच आपण जर बघितलं तर काल संध्याकाळच्या दरम्यान, रात्री दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये वर्ध्यामध्ये पाऊस आलेला आहे आणि वादळी पावसाने आपण बघू शकतो त्या ठिकाणी कशा प्रकारे नुकसान झालेलं आहे. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे या सर्व परिसरातील टीनपत्रे जे आहे, घराच्या वरचे टीनपत्रे सगळे उडालेले आहेत, त्याच्यामुळे जनजीवन विस्कळीत
लागत आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी हे बघा, हे घर आहे. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे या घराचे पूर्ण म्हणजे असे या गावातले जळगाव कोपरा हे गाव आहे. या गावातील सर्व 8 ते 10 घराचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. इतरही भागात नुकसान झालं आहे, परंतु या गावात जरा जास्त नुकसान झालं आहे. मी अजून आतमध्ये आपल्याला दाखवू इच्छितो या ठिकाणी हे या घरामध्ये अशी पडझड झालेली आहे. पूर्णतः अस्ताव्यस्त असं नेस्तनाबूत हे घराचं सामान साहित्य झालेलं आहे. या टीना वगैरे सगळे उडालेले आहे आणि याच्यामुळे जे आहे नागरिकांचे मोठे हाल झालेले आहे. काल सायंकाळच्या दरम्यानमध्ये वर्ध्यामध्ये आलेल्या अचानक मोठ्या वादळाने असंख्य अशा घरांचे नुकसान झालेले आहे. त्याच्यामुळे नागरिकांना मोठी धावपळ करावी लागत आहे. या सर्व विषयावर आता प्रशासनाने सुद्धा तातडीने कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी काही नागरिक सुद्धा आपण जाणून घेऊया. तर मला सांगा, काय सर्व एकूण कालची परिस्थिती होती?
सर्व एकूण कालची परिस्थिती होती.
काल दिनांक 17/5ला अचानक 6 वाजताच्या सुमारास जळगाव कोपरा या भागात आमचा आखाडा म्हणून झोपडपट्टीचा भाग आहे, त्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वादळी वारा आला आणि पूर्ण जनजीवन विस्कळीत केलं. काही घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. म्हणजे जवळपास 100 एक घरांचं नुकसान या ठिकाणी जळगाव आणि कोपरा या भागात झालेलं आहे.
एकूण किती घरं नुकसान झाले?
काल संध्याकाळी 6च्या सुमारास वादळ आल्यानंतर मी गावातच होतो आणि आमचे सरपंच, कोपऱ्याचे सरपंच, जळगावचे सरपंच, उपसरपंच यांनी मी तात्काळ या विभागाचे सन्माननीय आमदार सुमितजी वानखडे यांना या ठिकाणी सूचित केलं. ते दौऱ्यावर होते, परंतु त्यांनी तात्काळ महसूल प्रशासनाला तात्काळ या ठिकाणी मदतीचे आदेश केले.
नक्कीच आपण जर बघितलं तर या ठिकाणी बघू शकतो, पुन्हा मी एकदा आपल्याकडे हे दाखवू शकतो, हे असे फॅन्स आहे, म्हणजे लाईन सकट पूर्ण फॅन सकट हे सर्व जे आहे ना घरावरले टिन उडाले होते. टीव्ही आहे या ठिकाणी, हा टीव्ही सुद्धा फुटलेला आहे. हे घरावरले पूर्ण टिनपत्रे उडालेले आहे आणि याच्या बाहेरही शेतामध्ये जाऊन हे टिनपत्रे पडलेले होते. रात्री लाईन बंद होती, अंधार किट्ट होता आणि मोठ्या कठीण प्रसंगी नागरिकांनी ही रात्र काढलेली आहे आणि प्रसंगी आता या सर्व नागरिकांना मदतीची नितांत गरज आहे. या सर्व विषयापासून आपण येथील सरपंच आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय काय परिस्थिती आहे आता सध्याची.
सध्या परिस्थिती म्हणजे त्यांचं जनजीवन पुरं विस्कळीत झालेलं आहे. 100 ते 100 लोकांचं इथे खूप सारं नुकसान झालं आहे. वरचं घराचे पूर्ण छत पण उडालेले आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्या एक असं लंगोटे म्हणून एक आमच्या इथला रहिवासी आहे, तो जळगावमध्ये राहतो, तो मरण पावला आणि त्याच्या घरी संध्याकाळी असं वादळ वारा आला आणि पूर्ण त्याचं शेत पूर्ण निघून गेलं आणि त्याच्या पत्नीला जखम झाली, त्याला म्हणजे असं मार लागला की 6 टाचे त्याच्या हाताला लागले त्याच्या पत्नीला.
नक्कीच आपण जर बघितलं तर अंत्यविधी पार पाडत असताना सुद्धा वादळाचा मोठा फटका त्या ठिकाणी पडलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये घरांचं नुकसान झालेलं आहे. शाळेवरही मोठा आघात झालेला आहे. शाळेवरील सगळं अख्खं जे छप्पर आहे ते उडालेलं आहे. स्टुडिओ.
निश्चितच निलेश, या दृश्यांवरूनच प्रचिती येते की केवढं मोठं नुकसान या वादळामुळे झालेलं आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.